जे महिलांना किट देतो त्या किटमध्ये किती पॅकेट झाले पाहिजे, ते सॅम्पल कसं वापस पाठवताना पाठवायचं याचा व्हिडिओ बनवणं चालू आहे. हे बघा, सगळे पॅकेट बघा एकसारखे दिसत आहेत, है ना. असे एकसारखेच पॅकेट आले पाहिजे, लहान मोठे नको. आता हे बघा वस्त्रमाळी, वस्त्रमाळी पण बघा कशा आहेत, है ना. हे अशा वस्त्रमाळी पाहिजे आपल्याला. हे जे सॅम्पल दिलं जातं याच्यामध्ये वीस ग्राम कॉटन, वीस लेबल, वीस पन्नी असं दिलेलं असतं. मिनिमम याच्यामध्ये अठरा ते वीस पॅकेट झालेच पाहिजे, म्हणजे तुमचं आवरेज बरोबर आलं. आता प्रत्येक किट ही वेगवेगळी दिली जाते, तर ते वेगवेगळी किटनुसारच पॅकिंग करायची आहे. पॅकिंग करताना तुम्हाला काय करायचं आहे, आता हे जे पॅकेट्स आहेत हे पॅकेट असे बारा पॅकेट एकत्र करायचे आहेत. हे बघा, हे झाले आता बारा पॅकेट. तर इथे तुम्हाला बारा पॅकेटला एकाच याला काय करायचं असं स्टापलर लावायचं आहे, ठीक आहे. आणि अशी असा गठ्ठा तयार करायचा आहे तुम्हाला आणि असं पॅकिंग करून पाठवायचं आहे. फुलवातीचं पण असंच करायचं आहे, वस्त्रमाळीचं पण असंच करायचं आहे, लांबवतीचं पण असंच करायचं आहे, ठीक आहे. व्हिडिओ जसं सांगितलं त्याप्रमाणे करा.